खोटं कोणी सांगत असलं तर आपण लगेच विश्वास ठेवतो. पण आज दिवसभर कथेमध्ये महाराज काय सांगतात, फक्त महाराज सांगतात आणि महाराजच ऐकतात, कारण मंडळी राहतच नाही. आम्ही पाहिलं ना, आज चार पाच बाया होत्या, माणसं तर एक पण नव्हती, चार पाच बाया दिसत होत्या. म्हणजे महाराजाला काय म्हणायचं, तुम्ही आले का तुम्हीच सांगा आणि तुम्हीच ऐका. पण असं नाही केलं पाहिजे महाराज. ते त्यांचं गाव सोडून 7-7 दिवस इथे राहतात, कशासाठी हो? तुम्ही बोलवलं म्हणूनच आलात ना, मनात आले का? अजिबात नाही. मग ते काय सांगतात, दिवसभर भागवत कथेला उपस्थित राहायचं, काय सांगतात?
आई रे बैमान दुनिया, आई रे, आई रे बैमान दुनिया, आई रे बैमान दुनिया, आई रे बैमान दुनिया. साधू संत को कोई नहीं माने, साले को बहुमान कबीरा, कबीरा, कबीरा. साधू संत को कोई नहीं माने, साले को बहुमान. आई रे बैमान दुनिया, आई रे बैमान दुनिया, आई रे बैमान दुनिया, आई रे, आई रे बैमान दुनिया, आई रे बैमान दुनिया, आई रे, आई रे बैमान दुनिया, आई रे बैमान दुनिया, आई रे बैमान दुनिया.
आई रे दुनिया बैमान आई रे. मग आपल्याला काय सांगतात साधू महाराज, आपण ऐकतो का? अजिबात नाही. खोट्यावर लगेच विश्वास होतो आणि खऱ्यावर खूप टाइम लागते महाराज खऱ्याला. पण आपण असं न करता रोज आलो पाहिजे, भागवत कथा ऐकली पाहिजे. कारण त्या भागवत कथा जर ऐकलं तर आपलंच सार्थक होते, आपलंच सार्थक होते. मग यायचं, दिवसभर यायचं, कथा ऐकायची, महाराज काय सांगतात हे ऐकायचं. आपले घर दार मुलं बाळ हे तर चालूच राहणार आहे. साधू महाराजांनी आपल्यासाठी काय नाही केलं हो? आपल्यासाठी कितीतरी अभंग, गाथा, ओव्या, ज्ञानेश्वरी काय काय लिहून ठेवलं. आपण जरी इथं नाही आलो तरी घरी सुद्धा वाचून पाहिलं पाहिजे. आपल्याला नाही वाचायला आपल्या नातीला म्हणायचं, सुनेला म्हणायचं, वाचायचं, ऐकायचं. पण आपण असं करतो का? अजिबात नाही. कारण माणसाला खरं पटायला वेळच लागतो. म्हणून म्हणते येत राहायचं कथेला. आणि वारंवार महाराज सांगतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. मग आपण जन्माला येऊन करतो काय? आपण जन्माला काय करतो? येऊन.
यायचं राहायचं, जसं आलं तसं राहायचं. पण देवाने आपल्याला दिलं कशासाठी? देवाचं नामस्मरण, देवाचं भजन पूजन करण्यासाठी. किती सुंदर प्रमाण दिलं महाराज. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांचे नाव मला माहिती नाही, मी नाव नाही घेतले अगोदर, पण सुंदर गायन केलं. आता पकवाजवाल्या दादांचे जर हात दुखत असतील तर ते घरी जाऊन काय म्हणतील? अगं आज कीर्तनामध्ये पकवाज वाजवला, माझे हात दाबून देशील का? टाळकरी म्हणतील अगं थोडे हात दाबून देशील का? पण दादांनी जर म्हणलं थोडं गाळ दाबून देशील तर काय होईल? काय होईल? पण पहा, असं नाही म्हणायचं, पण पहा महाराज किती सुंदर प्रमाण देत आहेत. दादांसाठी का जोरात टाळ्या वाजवा. मग आपल्यासाठी काय सांगतात साधू महाराज? देणे देह दिला दान, देण दिला. मग आपण जन्माला येऊन काय करतो आहोत? जसं आलं तसं चालू, पण तसं न करता आपण जन्माला मूल आल्यानंतर त्याला काय समजतं? हळूहळू खायचं प्यायचं सर्व काही कळतं. मग तसं आपण गेलं ते झालं, पण याच्या पुढे तरी देवाचं नामस्मरण, भजन, पूजन नक्कीच केलं पाहिजे महाराज. आपण इतरत्र कुठेही न जाता इथं आलो पाहिजे, या ज्ञान मंडपामध्ये आलो पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात, वारंवार सांगतात, सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला. म्हणून महाराज म्हणतात अभंगाचं प्रथम चरण.
नाही तरी गेला जन्मवाया, नाही तरी गेला जन्मवाया, नाही तरी गेला जन्मवाया, नाही तरी गेला जन्मवाया, करता बरोबरी